Audio Jungle. Audio Jungle.
Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांची आज पत्रपरिषद.
तर याच्या मागे काही राजकारण होणार आहे?
तर बघूया.
क्रिमिलेयरचे जे मुद्दे आता पुढे आणलेले आहे आणि बरेच संघटनांनी सुद्धा मोर्चे आंदोलन केले, तर यामागे पण राजकारण आहे, स्वयं आरोप असणार.
मी असं म्हणणार आहे त्याच्यामध्ये जे माझ्या माहितीप्रमाणे मी असं सांगतो, कारण का आरक्षण एकोणीसशे पन्नास साली मिळालं. पन्नास ते बहात्तर या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं, म्हणजे ते S C S C S टीचं आरक्षण जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला असणारं आरक्षण फक्त तीन ते चार टक्के भरलेलं दिसतंय बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये. जसं बहात्तर सुरू होतं आणि ऐंशीपर्यंत आपण जातो तर हीच भरण्याची टक्केवारी जी आहे ती ही तीन टक्क्याने वाढते अशी असणारी परिस्थिती आहे. याचं कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या विद्यार्थ्याला मिळाल्या, त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी वीस वर्ष लागलं आणि सत्तर बहात्तर नंतर तो बाहेर पडला आणि म्हणून ऑल ऑफ अ सडन ज्याला म्हणता येईल की तीन चार टक्क्यांनी जंप आपल्याला असं त्या ठिकाणी दिसतो आहे. माझा ॲनालिसिस तेच आहे की तुम्ही क्रीमी लेअर एकदा बाहेर टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर येण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे. त्या वीस वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही काय करणार याचा असणारा जे जे पाठिंबा देतात आहेत त्यांनी याचा असणारा विचार करावा की त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे का.
सर, आपका सिर्फ क्रीमी लेयर को विरोध है या वर्गीकरण को भी विरोध?
युपीएससी
क्रीमी लेयर को विरोध है या वर्गीकरण को?
अब तो दो अब ऐसा है कि तुम एक को निकाल एक को छोड़ो तो दूसरों को नहीं पकड़ सकते, दूसरे को पकड़ो तो एक को नहीं, तो तुमको एक कंसिस्टेंसी स्टैंड लेना ज़रूरी है, ऐसा मैं मानता हूँ.
युपीए युपीएससीने नुकतीच एक जाहिरात काढली होती सरळ सेवा भरतीची, ती त्यावर विरोधकांनी टीका केली.
एकवीस तारखेला भारत बंदची घोषणा केली आहे.
आता ती रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. असं बोलले जात आहे की सहयोगी जे महायुतीतले पक्ष आहेत त्यांच्या दबावामुळे हा यू टर्न घेण्यात आला असं बोललं
कशाबद्दल?
जातं. महायुतीचे जे सहयोगी पक्ष आहेत त्यांचा दबाव त्यांच्या आल्याने हे अ, रद्द करण्यात आलं.
एक असं आहे की का भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या त्यांच्या मेजॉरिटीच्या कालावधीमध्ये त्यांनी असणारं मनमानी केली आणि त्यावेळेस कोणालाही त्यांनी हे केलं नाही. पण एंट्री पॉईंट ज्याला आपण ॲडमिशन गव्हर्मेंट एम्प्लॉईमध्ये म्हणू ते आयदर यू पी एस सीमार्फत किंवा एम पी सी सीमार्फत तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट करण्याचा मंत्री असेल, प्राईम मिनिस्टर असाल किंवा इव्हन प्रेसिडेंट ऑफ इंडिया असाल, तुम्हाला अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे असणारं चॅलेंज ज्यावेळेस झाला त्यावेळेस सरकारला माघार घेतल्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता.
साहेब, एकवीस तारखेला भारत बंदचा पुकार केलेला आहे. तुमच्यासोबत एवढ्या संघटना आहेत, तुम्ही आणि तुमची सोबतची संघटना या बंदला पुढाकार देणार आहे की नाही?
आम्ही बा मा आमच्या पक्षाचं आणि ट्विट वाचलं असेल तर आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे.
तुम्ही हेटेड स्पीच बद्दल बोलले. आता महाविकास आघाडीचे काही नेते आणि महायुतीचे काही नेते नकारात्मक प्रचार करतात, नकारात्मक वक्तव्य करतात, त्याला तुमची काय हो, म्हणजे त्याला त्यांना तुम्ही काय
ते पॉलिटिकल पॉलिटिकल नकारात्मक हा एक वेगळा आहे आणि सोशल हेट्रेड हा एक वेगळा आहे. रिलिजियस वेग रिलिजियस हेट्रेड आणि सोशल हेट्रेड हे समाजामध्ये घर करून बसतं आणि ते घरून करून बसलं की मग त्याचं मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात होतं. पॉलिटिकल वक्तव्य जे आहे आणि हेट्रेड जे आहे ते त्या त्या व्यक्तीपुरतं मर्यादित राहतं, ते काही सोसायटीमध्ये पर्क्युलेट होत नाही.
अ, सर, एक अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये की वंचित बहुजन आघाडी हे बसपासोबत जाणार नाही.
आता तुमचा जावई शोध मला वाटतं तुम्ही मला सांगा कोणी सांगितलं तुम्हाला आणि कुठं वर्तमान आलं तेवढं मला सांगा फक्त.
सर सर हिंदी में बताइए,
काही चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली, त्यानंतर लोक जे आहे ते रस्त्यावर उतरलेले आहेत.
बदलापूरला
हा, प्रचंड मोठा असंतोष लोकांमध्ये आहे, लोकच थांबवलेले आहेत. म्हणजे
तुम्ही हिंसाचार जर पसरवणार असाल तर सोसायटी हिंसाचारी होणार आहे. आता याच्यामध्ये लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हे हेट्रेड पसरवतंय की न पसरवतंय. तो हेट्रेड कुठल्या एका धर्मा धर्माच्या विरोधातला असेल, पण ती हेट्रेडची जी संकल्पना आहे ती हेट्रेडची संकल्पना ही असताना समाजामध्ये रुजते आणि ती समाजामध्ये रुजल्यानंतर तिचं विद्रुपीकरणचं रूप आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय की आम्ही असताना आता ज्याला एक म्हणता येईल की सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे, जिव्हाळा असला पाहिजे, तो पूर्णपणे संपलेला आहे. आणि तो लहान मुलगा आहे की मुलगी आहे हेही आपण बघत नाही आहोत, त्याच्यावरती सुद्धा अत्याचार करायला लागलेलो आहोत. तेव्हा सोसायटी ही जी सच आहे यांनी पहिल्यांदा असणारा विचार केला पाहिजे की तुम्हाला असणारा शांतता पाहिजे असेल तर तुम्हाला हेट्रेडला जागा त्या ठिकाणी ठेवता येणार नाही. तुम्ही हेट्रेड बा हे जर प्रचाराचं मेन माध्यम ठेवणार असाल तर मग हेट्रेडच उगवणार आहे, याचीसुद्धा लोकांनी विचार करणं महत्त्वाचं आहे असं मी मानतो आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, आता विधानसभा निवडणूक आहेत आणि त्या अगोदर गोंडवाना जे पक्ष आहे त्यासोबत तुम्ही म्हणजे सोबत आहात, हा सोबत आहात, परंतु आता तुम्ही घोषणा केली आणि नंतर मग जेव्हा विधानसभा म्हणजे निवडणुका येतात त्यानंतर मग थोडंसं संभ्रम निर्माण होतो, तर असं होणार नाही.
या सगळ्या आघाड्यांबरोबर करतोय आम्ही. आता ज्या आघाड्या दिसतात आहेत, तुम्हीच आम्हाला रिपोर्टिंग करून सांगताय की बिघाड होण्याच्या मार्गावरती आहे, त्याला आम्ही काय करायचं?
आणि एक चर्चा अशी होती की
इम्तियाज इम्तियाज जलील यांच्या पत्रकार परिषदेत काल एम I एमचेच काही लोक गेले आणि त्यांनी आरोप केलेला आहे की शिंदे आणि भाजपची एम I am he B team आहे. कधी कधी तुमच्यावरही तो आरोप झाला. या आरोपाकडे एम I एमचे कसं बघतात तुम्ही?
ते सांभाळतील, मला बघण्याची काही गरज नाही आहे. आसपास
किती उमेदवार लढणार आहे महाराष्ट्रात?
वेळ आली की सांगू आपल्याला
तर काही तिसऱ्या आघाडीचे काही प्रयत्न तुमच्याकडे?
की आता आम्ही घेऊन करतोय ती तिसरी आघाडीच करतो.
यामध्ये एखादी प्रादेशिक पक्ष वगैरे राहील कुठे?
ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांचे आमचे दरवाजे मोकळे आहेत.
तर मुंबईला आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते, तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं, तिथे बैठक झाली, तुम्ही होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला.
हो, कारण का मला सर एक जातीय पार्टी चालवायची नाही आहे आणि सगळे समदुःखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्र घेऊन चाललो आहे. त्यांनाही मी निमंत्रण देतो आहे की त्यांनी असं या गठबंधनामध्ये सहभागी व्हावं.
तुम्हाला नेते बनवायला तयार आहेत का पण रिपब्लिकन पार्टी तुम्ही नेतृत्व करा असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आहे
मी नातू, मी असे एक लक्षात घ्या, मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे. सँक्शन कोणाला मला लागतच नाही. इतरांना सँक्शन लागतात, तुम्हाला नेते करावं लागतं. मी नेताच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असणारा
नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी इतकी मोठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तयार केली आणि नातू जर असे म्हणतील तर हे कुठेतरी शोकांतिका आहे.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही कुठेतरी असणार त्याचं होम हवन करून मोकळे होऊन जा. Thank you. चलो, thank you.
लाडली बहीण योजनेचा विधानसभेवरती काही असर होणार का? लाडली बहीण योजनेचा आता येणाऱ्या विधानसभेवर काय असर होणार?
त्या पि असे कुठलीही योजना कुठलीही योजना जी आहे ही तात्काळ आपल्याला असताना दिसते, पण जसा वेळ जातो तसे इश्यूज बदलत जातात आणि योजना ज्या आहेत त्या मागे पडत जातात.
या पत्रकार परिषद.
सुरुवात करतो.
जरांगे पाटील यांच्या मागणी जी आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि निम्म्या महाराष्ट्रामध्ये दंगल होईल अशी असणारी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला निवाळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आरक्षण बचाव यात्रा ही बावीस जिल्ह्यातून त्या ठिकाणी काढली आणि त्या बावीस जिल्ह्यांमध्ये ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या त्या जिल्ह्या जिल्हाभर त्यांना असणारं एकत्र करण्यात आल्या आणि त्यांच्या वतीने या पूर्ण बावीस जिल्ह्यांमध्ये शांतता कशी राहील ही त्या ठिकाणी पाहण्यात आली. त्याचबरोबर ओबीसी संघटनांच्या जिल्हाभर ज्या बैठका झाल्या, वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताच्या असणाऱ्यासुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतो आहे. अनेक संघटनांशी आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की गोंडवाना जनतंत्र पार्टी, त्याच्याचबरोबर असणारं भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं, त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत, त्यांचा असणारा गोंडवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इश्यू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असणारी चर्चा झाली. आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतु परंतु राहू नये, यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा ह्याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन एकत्र येऊन आपला अजेंडा ते असणारा तयार करणार आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असणारा लक्षात घेतला पाहिजे. दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे, मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे. भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाचं नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे.
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. आपल्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याकरिता आम्हाला nine zero two one five five zero six one सिक्सवरती संपर्क साधावा. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.